गंगापूर शहरातील भारतरत्न मदर तेरेसा इंग्रजी शाळेच्या दहावीच्या विद्यार्थ्यांचा निकाल हा शंभर टक्के लागला आहे. मार्च दोन हजार चोवीस मध्ये घेण्यात आलेल्या बोर्ड परीक्षेमध्ये शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी दहावीच्या परीक्षेमध्ये उत्कृष्ट यश संपादन केल्याने विद्यार्थ्यांचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे.
शाळेतील कुमार गोपाल चांदवडे याने पंच्याण्णव पॉईंट वीस टक्के घेत प्रथम क्रमांक पटकावला आहे, तर कुमार हेमंत निकुम याने एक्क्याण्णव टक्के घेत द्वितीय क्रमांक पटकावला, तर कुमार सर्वेश कानडे याने नव्वद पॉईंट साठ टक्के प्राप्त करत तृतीय क्रमांक पटकावला आहे. तसेच निकालातील उल्लेखनीय बाब म्हणजे शाळेतील पंच्याण्णव विद्यार्थ्यांनी पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा जास्त टक्केवारी घेऊन विशेष प्रावीण्य प्राप्त केलं आहे. तसेच तेरा विद्यार्थी प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाले आहेत. या प्रसंगी शाळेचे व्यवस्थापक फादर विल्फ्रेड सल्डाना, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका अनुजा कुलकर्णी, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक गणेश झोजे, माध्यमिक विभागाचे किशोर पठाडे, प्रशांत उबाळे, अफसर शेख, मंजुषा पाटील, राणी भुसारे, सुरेखा पाठक, वंदना कनसे, रेखा बुट्टे, दीपाली भोसले, जया माघाडे, अश्विनी गुजर, शीला राऊत, नेहा पाटील, अमृता बनकर, विद्या हार्दे पठाडे, कोमल बोहरे, नंदा उबाळे, सविता उबाळे, सुनंदा उबाळे, ममता परदेशी, भारती शिंगारे, नजमा शेख, ममता भोसले, सोनाली पारखे, कविता पठाडे, पर्यवेक्षिका सोनाली बर्डे, कांचन गायकवाड, क्रीडा शिक्षक शैलेश सोनवणे आणि क्रीडा शिक्षिका सुगंधा चित्ते यांच्यासह शिक्षकांनी गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.